तर नमस्कार मित्रांनो, तुमचा जो प्रतिसाद आहे तो मिळत आहे आणि ते बघून मला मनापासून आनंद होत आहे. तुमचा माग तुम्ही जो माझा मागच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला, जे की मरीन ड्राईव्ह हॉरर स्टोरी, याला तुमचा जो प्रतिसाद आहे ते बघून मला अतिशय आनंद झालेला आहे आणि मी पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे सत्य घटना. आपण या चॅनलवर मुख्यतः सत्य घटना, भूताटकी स्टोरी ज्या रिअल घडलेल्या आहेत या स्टोरी मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. जर अशा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मोटिवेशन मिळतं आणि अशा स्टोरी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर ही जी स्टोरी आहे ही घडलेली आहे मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये अनेक बीच आहेत, त्यातील जुहू आणि अलास्का अस्का हे दोन बीच अतिशय फेमस आहेत. त्यातील जुहू बीच अतिशय गजबजलेला, जेणेकरून सर्व भारतामध्ये जुहू बीच माहीत आहे. पण अस्का बीच जो आहे हाही त्याच पद्धतीने फेमस आहे. या ठिकाणी जसं जुहू बीचवर बऱ्या प्रमाणात लोक येतात, त्याचबरोबर मुलं येतात खेळण्यासाठी, त्याचबरोबर स्विमिंगला मोठ्या प्रमाणात लोक येतात. त्याचबरोबर या ठिकाणी शेजारीच कोळीवाडे आणि कोळीवाडेमधील लोक जे की मच्छी पा मच्छी पकडण्याचं जे काम आहे ही ही लोकही करत असतात. तर ह्या कोळीवाड्यामध्ये घडलेली घटना आहे आणि ही घटना माझा मित्र सचिन कोळी याने मला सांगितलेली आहे, तर मी आज तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर ही घटना घडलेली आहे दोन हजार साली. दोन हजार साली प्रतीक नावाचा एक मुलगा होता, जो की आपल्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा. त्याचं वय होतं पंधरा वर्ष, शाळा शिकत होता. त्याचबरोबर तो आपल्या वडिलांच्या सारखं मागं लागायचा, कारण त्यानं पाहिलं होतं की आपले वडील रोज मच्छी मारणं मच्छी पकडण्यासाठी समुद्रात जातात आणि मच्छी पकडून घेऊन येतात. त्याला त्या गोष्टीचं आकर्षण होतं, त्यामुळे तो आपल्या वडिलांच्या सारखं मागं लागायचा की मला पण मच्छी पकडायला यायचं आहे, मला पण मासं पकडायला यायचं. पण त्याचे वडील म्हणत होते, नाही आता तुझं शिक्षणाचं वय आहे, कालांतरानं तुला हेच करायचं आहे, तर आता तू जरा शिक्षण घे, बेसिक नॉलेज घे आणि त्यानंतर तू या धंद्यात हो. तो वडिलांच्या सारखंच मागं लागायचा, पण वडील त्याला नाही म्हणत होते. त्याचबरोबर तो असंही मागं लागायचा, बरं तुम्ही दिवसा सोडत नाही तर रात्री जी बोट आहे त्या बोटपाशी वस्तीला मला म्हणजे राहण्यासाठी मला पाठवा. ॲक्च्युली कसं असतं, त्या कोळीवाड्यामध्ये ज्या ठिकाणी साहित्य ठेवलं जातं, म्हणजे ज्या ठिकाणी मासे वगैरे ठेवले जातात, त्याचबरोबर ज्या ठिकाणी हवले, त्याचबरोबर जी बोटी आहे ते बोटी ठेवली जातात, त्या राखणीसाठी आळीपाळीनं तीन लोकांचा ग्रुप असतो, तीन ते चार लोकांचा ग्रुप असतो आणि आळीपाळी एक आठवडाभर हा ग्रुप काम करेल, एक आठवडा हा ग्रुप, अशा असे पंधरा ग्रुप आहेत आणि आळीपाळीने ते ग्रुप करतात. म्हणजे एक ग्रुपनं ह्या आठवड्यावर काम करायचं, पुढच्या ग्रुपने ह्या आठवड्यावर, म्हणजे असं आठवडा आठवडा पंधरा पंधरा पाळ्यानंतर तुमचा नंबर फिरून येतो. तर अशा पद्धतीचं. तर जो प्रतीक आहे आपल्या वडिलांना म्हणत होता की मला पण हे करायचं की मला पण रात्री वस्ती जायचं आहे. तर वडील म्हणणार नाही नाही नाही. पण एक दिवस असा उजाडला ज्या दिवशी प्रतीकच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि तो म्हणायला लागला की बरं आता तुमची तब्येत बिघडलेली आहे, तुम्ही घरात घ्या, विश्रांती घ्या आणि तुमच्या जागी मी त्या ठिकाणी वस्तीसाठी म्हणजे थांबण्यासाठी जातो. तर वडील म्हणाले की नाही, मी माझ्या मित्रांना सांगितलेलं आहे, ते म्हटले की आजच्या दिवस आम्ही ॲडजस्ट करतो, तू नाही आलं तर चालेल. नाही, मी जातोच म्हणून मागं लागला. आता शेवटी मुलाच्या हट्टापायी वडिलांनी विचार केला की बाबा मुलगा म्हणतोय तर जा बाबा. तर हा जो प्रतीक आहे अतिशय खुश झाला की वडिलांनी आपल्याला जायसाठी परवानगी दिली. त्यानंतर त्यानं जाता जाता आपल्या मित्रांनाही सांगितलं की बाबा आज मी जाणार आहे, आज मी जाणार आहे वस्तीला. तर मग काय म्हटले त्याचे मित्रा मित्र जे आहेत ते त्या त्यांच्या वडिलांनाही म्हणाले की बाबा प्रतीक चाललाय, मग प्रतीक बरोबर आम्ही पण जातो म्हणे. मग प्रत्येकाचे वडील म्हटले की बाबा चालते जावा. प्रतीक आपण एक सांगितलं की समुद्रात कुणीही जाऊ नका रात्री, कारण रात्री अपरात्री समुद्रात जाऊ नका, तुम्हाला येते पवायला आम्हाला माहीत आहे, पण समुद्रात कुणीही जाऊ नका. झालं, दहा वाजलं, ठरल्याप्रमाणे हे सगळे मित्र म्हणजे चौघा जणांचा ग्रुप या ठिकाणी बीचवर गेला. बीचवर गेल्यानंतर इकडं तिकडे फिरले, त्याचबरोबर जो पत्त्याचा डाव आहे तो पत्त्याचा डाव खेळला. बारा साडेबारा वाजले. साडेबारा वाजल्यानंतर त्या ठिकाणी एक राजेश नावाचा मुलगा होता. त्या राजेश नावाच्या मुलाला झोप येऊ लागली. राजेश म्हटला, अरे मला झोप येते यार, माझे काका इथं गावाला गेले, काकांचं घर इथं शेजारीच आहे, तर आपण सगळे तिथं जाऊया, लोकांना काय कळणार नाही, कारण की आत्ता वीस पंचवीस वर्ष या ठिकाणी कुणीही चोरी केलेली नाही, त्यामुळे मला काय वाटत नाही या ठिकाणी या बीचवर चोरी वगैरे काही होईल, आपलं साहित्य काही चोरीला जाईल. तर आपण असं करूया, माझ्या काकाच्या घरची किल्ली माझ्याकडे आहे, तर आपण काय करूया, काकाच्या घरावर जाऊन झोपूया. तो राजेश होता, त्या राजेश बरोबर जी आणि तीन दोन मित्र होती तेही तयार झाले. पण प्रतीक म्हटला तुम्ही जावा म्हणे, तुम्हाला झोप आले बरोबर आहे, पण मी माझ्या वडिलांना प्रॉमिस केलेलं आहे की मी इथे राहणार, मी इथे एकटाच राहतो, मला काही प्रॉब्लेम नाही आणि आपल्या घरापाशीच आहे, भ्यायचं काय म्हटला, तर तुम्ही जाणार असला जावा, मी इथं राहतो. ते मित्रांची इच्छा नव्हती सोडून जायची की बाबा प्रतीकला एकट्याला सोडून जायची, पण कसं आहे शेवटी झोप आहे अनावर झालेलं आहे, म्हणून ते मित्र त्या ठिकाणून निघून गेले. निघून गेल्यानंतर प्रतीक एकटाच इथं बसला. जवळपास दोन वाजले असतील, त्याला थोडी एक जुळकी डुलकी आली, कारण कसं होतं वारं समुद्रकिनारा गार वारं वाहत असतं आणि त्या वाऱ्यामध्ये झोप येते, तशी प्रतीकला झोप लागली, डुलकी लागली आणि तेवढ्यातच त्याला एक महिला वरडण्याचा आवाज आला, किंचाळण्याचा आवाज आला. तिने बघितलं तर समुद्रामध्ये त्याच्यापासून फक्त दोनशे मीटर अंतरावर एक महिला बुडत असलेलं त्याला जाणवलं, जी की नग्न अवस्थेत होती. त्याने बघितल्यानंतर तो अतिशय भावूक झाला. आता म्हणजे जाऊ का नको, त्याने विचार करू लागला की मी आता समुद्रात जाऊ की नको, कारण की का कारण की वडिलांनी सांगितलं होतं समुद्रात जाऊ नको, पण त्याला माहित होतं की एखादी मुलगी बुडत आहे आणि आपल्याला तिला वाचवायसाठी गेलंच पाहिजे. मग तो काय केला, इकडे तिकडे बघितलं त्यानं, तर त्याची बोट होती ती काही प्रमाणात मोठी होती. त्यानं मित्राची एक छोटी बोट तिथंच होती, तिची कासरा सोडला आणि ढकलत ढकलत ती बोट समुद्र समुद्रकिनारी नेली आणि त्याचबरोबर त्या बोटवर बसून तो त्या महिलेकडे जाऊ लागला.
जेव्हा तो त्या ठिकाणी पोहोचला त्या ठिकाणी ती महिला त्याला दिसायची बंद झाली. तो इकडे तिकडे बघू लागला की बाबा नेमकं बुडली बिडली का काय झाली म्हणून तो बघू लागला आणि तो मागे फिरणार इतक्याच आणि दीडशे मीटर अंतरावर त्याला ती महिला ओरडताना दिसली. तसं दिसल्यावर तो म्हटला की बाबा बहुतेक ती महिला पुढे गेली असेल म्हणून आपण त्यांना पुन्हा ती चप्पू मारत तो त्या ठिकाणी त्या ज्या ठिकाणी ती महिला ओरडत होती त्या ठिकाणी गेला. तिथे गेल्यानंतर पुन्हा तसंच अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा झालं आणि तो जवळपास एक किलोमीटर अंतरावर गेला. एक किलोमीटर अंतरावर गेल्यावर पुन्हा सेमच. मग त्याला जाणवले की बाबा हा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, कारण की इथं कोणतरी ओरडते म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण हे रिअली वाटत नाही, काहीतरी बनवाबनवी वाटते. तर आपल्याला इथं रिस्क घेण्यापेक्षा आपण रिटर्न जाऊ म्हणून त्याने काय केलं, नाव वळवली आणि जितक्या फास्ट मारता येईल तेवढ्या फास्टमध्ये तो कडेला येण्याचा प्रयत्न करू लागला. कडेला येण्याचा प्रयत्न करता करता त्याला पुन्हा तो आवाज येऊ लागला. थोड्या अंतरावर त्या जवळजवळ येताना त्या आवाज जाणवला, पण त्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. त्याने पळत पळत गेला, त्या ठिकाणी बोट वडली कडेला आणि तो आहे अशा अवस्थेत पळत पळत घरी गेला. आता वाजलं होतं सकाळचे साडेचार. सकाळी साडेचारला गेला गेला त्याने डायरेक्ट घाबरलेल्या अवस्थेमध्ये घरात आला. घरात आल्यानंतर त्यानं वडिलांना सांगितलं. वडील म्हणाले असं अचानक कसं काय आलं? मग त्याने विचारलं अरे काय झालं म्हणे. मग तो म्हणाला की मी असं असं बसलो होतो आणि राजेश असा बोलला की काकाच्या घरी जाऊ, मग ते गेले, मी राहिलो तुमचं ऐकून. आणि त्यानंतर मला एका महिलेचा आवाज आला आणि मी त्या ठिकाणी गेलो. असं असं त्यानं घडलेला पूर्ण किस्सा सांगितला. त्याला वाटलं की आई वडिलांना आश्चर्य वाटेल, पण आई वडिलांना या ठिकाणी काहीही आश्चर्य वाटलं नाही. त्याला त्याचंच आश्चर्य वाटलं की आई वडिलांना कसं काय आश्चर्य वाटलं नाही. बरं, त्यानंतर त्याने विचार केला की बहुतेक ह्यांना माहीत असेल. तो म्हटला नेमकं काय कारण आहे सांगा म्हणे. त्यानंतर वडिलांना फोर्स केल्यानंतर वडिलांनी सांगितलं की बाबा हे तू आत्ता जे बघितलेलं आहे हे बऱ्याच लोकांनी बघितलेलं आहे आणि जे लोकांनी ही घटना बघितलेली आहे ती लोकं परत आलेली नाहीत. तू असा लकी मुलगा आहेस की जो तू गेलेला तू परत आलास, असं कोणाच्या बाबतीत घडलं नाही. आणि ही जी आहे ही जलपरी, ही जलपरी म्हणजे रंग बदलणारी असते, कलर आपला स्ट्रक्चर बदलणारे असते, रूप बदलणारे असते. ती दिसायला खूप सुंदर नसते, पण जर कोणाला कॅप्चर करायचं असेल तर ती दिसायला अतिशय मोहक अशा पद्धतीने दिसते आणि तिच्यामध्येच हे जे आहेत पुरुष गोळे जातात आणि त्यामुळे तिचा पाठलाग करून आपला जीव सोडून देतात. तू लकी आहेस की तू त्या ठिकाणून परत आलास, इथून पुढे तू समुद्रावर जायचं नाही असं सांगितलं. तो म्हटला तुम्ही काही सांगता, मी लहानपणी म्हणे टी व्हीमध्ये बघितलेलं आहे की बाबा जलपरी असते असं असतं, पण मला असं वाटत नाही की रियालिटीमध्ये जी आहे ती जलपरी नावाचा काही प्रकार आहे. तर तुम्ही जे सांगता तेव्हा माझा विश्वास नाही म्हटला आणि तो तिथंच घरात म्हणजे टी व्ही लावून बघत बसला. सकाळी वाजले सकाळी वाजले सात सात वाजता तो घरातून बाहेर पडला. तो संध्याकाळी सहालाच घरी आला. घरी आल्यानंतर घरातली हुडकाहुडक करत दिवसभर मुलगा गेला, जवळपास अकरा तास बाहेर गेला, परत आला नाही, जेवायला नाही, काही नाही, तो दिसलाच नाही. मग वडील म्हटले की असं का केलास? तो म्हटला मी बाहेर गेलतो म्हटला. तो म्हटला आता मला कड होत नाही, मी ते ऐकलेलं बघितलेलं आहे, माझं मन चित्तावर नाही म्हटला, मला तुमच्या काय विश्वास नाही, मला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करायची आहे. वडील म्हटले अरे जाऊ नको. नाही म्हणे जाणार. शेवटी इच्छा असो म्हणून तो त्या ठिकाणी वडील म्हटले बाबा जा, तुझी इच्छा आहे तर जा. तर तो त्या पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनमध्ये गेला, त्यानं अत्यंत कळवळीने सांगितलं की मी रात्री अशा अशा हे करायला गेलतो आणि त्यामध्ये मी तिथं बघितलं की एक मुलगी बुडत आहे, जवळपास बीचपासून एक किलोमीटर अंतरावर एक मुलगी बुडत आहे. तर मी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, ती स्टेप बाय स्टेप पुढे गेली आणि फायनली एक किलोमीटरवर, म्हणजे पहिला गेलो दोनशे किलोमीटर, परत दीडशे, अशा पद्धतीने जवळपास एक किलोमीटरवर मी गेलो आणि ती मुलगी मला परत दिसली नाही. तर तुम्ही साहेब तुम्ही एक काम करा म्हणे, ती मुलगी हे झाली असेल, संपल्यास तुम्ही एक जाऊन एकदा चेक करा, अशी कळवळीने विनंती केली. पोलिसांनी ह्याची जी कळवळीची विनंती आहे ही बघितली आणि पोलीस म्हटले चालतंय आम्ही बघतो म्हणे. पर तो काय केला, तिथून उठला, घरी आला, वडिलांना काही बोलला नाही, जो प्रतीक आहे तो काही बोलला नाही, म्हटला मी बाहेर जातो म्हटला, तो घरातून बाहेर पडला. तर या ठिकाणी पोलीस जे आहेत ते त्या दिवशी संध्याकाळी लगेच गेले. त्यांनी बघितलं की बाबा त्यांना सांगितलं जो ठिकाण आहे त्या ठिकाणावर गेले आणि त्यांनी काय केलं की पाणबुडी अशी जे असतात की बाबा छोटे छोटे पाणबुडे आहेत ते टाकून, म्हणजे जे गोताखोर असतात त्यांना उडी मारायला लावली, गोताखोरांनी त्यांना पाहायला लावलं तिथे काय डेड बॉडी वगैरे आहे का, तर त्या ठिकाणी त्यांना एक डेड बॉडी आढळली. ती डेड बॉडी ते गोताखोर आहेत त्या गोताखोरांनी वर आणली. वर आणली आणि जेव्हा पोलिसांनी ती डेड बॉडी बघितली तेव्हा पोलिसांचा घाम उघडला. पोलिसांना कळायचं बंद झालं. Police shock. ज्या पोलिसांकडे हा प्रतीक आला होता ते पोलीस तर अक्षरशः कापू लागले, त्यांना घाम सुटू लागला. त्याचं कारण असं की पोलिसांनी जी डेड बॉडी बघितली ती डेड बॉडी होती प्रतीकची. पोलीस म्हणे की तास दो दीड तासापूर्वी हा मुलगा माझ्याकडे आलाय, कळवळीने माझ्यापुढे विनंती करतोय आणि हाच्या मुलाची डेड बॉडी जी की अर्धी खाल्लेली आहे, कुणी खाल्लेली आहे माहीत नाही, पण अर्धी डेड बॉडी खाल्लेली आहे, कुणी खाल्लेली आहे काही माहीत नाही. तर पोलिसांनी लगेच तिथून बाहेर आले. बाहेर आल्यानंतर डेड बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली. पोस्टमॉर्टमला पाठवली तर त्या पोस्टमॉर्टममध्ये जो रिपोर्ट आला ते बघून पोलिसांचा तळपाय कापू लागले. कारण की असं घडलं की पो त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं लिहिलं होतं की ही डेड बॉडी जी आहे ती चोवीस तासापूर्वी जो आहे तो मेलेला आहे आणि ह्याला कोणत्या तरी माशानं खाल्लेलं आहे असं या ठिकाणी नमूद होतं. तर जेव्हा पोलीस त्या घरी पोहोचले तर पोलिसांना तो तो वडील पण म्हणाले की हा माझ्याकडे आला होता म्हणे, आज सकाळी आला होता, दुपारी आला होता, पण संध्याकाळी सात वाजता जो घरातून बाहेर पडलेला आहे हा आलेला नाही, मीही बघितले म्हणे. तर हे काय होतं? तर ही प्रतीकचा आत्मा होता जो की आपल्या आई वडिलांच्याकडे आला होता आणि तो सांगत होता की माझी डेड बॉडी अशा अशा ठिकाणी आहे. त्यानं त्या फक्त मुलगी म्हणून सांगितली की आपली डेड बॉडी आपल्या आई वडिलांकडे मिळावी आणि जेणेकरून आपल्यावर अंत्यसंस्कार हे व्हावेत, यासाठी ही डेड बॉडी या ठिकाणी आलेली, आत्मा जो होता त्या ठिकाणी आला होता. आणि पोलिसांच्या मदतीने गावं या दृष्टिकोनातून त्याचा जो आत्मा आहे तो आत्मा पोलिसांच्याकडेही गेला होता आणि त्यांनी सांगितलं कळवळीने की या ठिकाणी मुलीची डेड बॉडी, तर त्या ठिकाणी मुलीची डेड बॉडी नव्हती, तर त्याची स्वतःची डेड बॉडी होती. तर तुम्ही विचार करू शकता की अशाही गोष्टी आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्या सभोवताली घडत असतात, आपल्याला माहीत नसतं, पण अशा गोष्टी आहेत. आणि ज्या ज्या पद्धतीनं आपण म्हणतो देव आहे त्याच पद्धतीनं भूत भुताटकी आहेत. तर मित्रांनो, अशा स्टोरी जर तुम्हाला आवडत असतील तर खरंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही असं ऐकलं पण असेल की बऱ्याच लोकांनी जलपरी पाहिलेली आहेत, तर खऱ्याच आहेत का नाही या काही तथ्य नाही, पण ह्या गोष्टी घडत आहेत, तर त्या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका, जेणेकरून मला मोटिवेट मिळतं आणि अशा प्रकारच्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. धन्यवाद.